एकनाथ खडसे यांच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी विधान परिषदेत दिलेल्या मताचा त्यांनी राजीनामा द्यावा मग अजित पवारांच्या सन्मानाची भाषा करावी एकनाथ खडसे यांनी स्वतःच्या सुनेच्या निवडणुकीसाठी शरद पवार यांना धोका दिला शरद पवारांना अंधारात ठेवलं त्यांना फसवलं त्यांच्यात अजूनही हिंमत असेल तर त्यांनी स्वतः लोकसभा निवडणूक लढवावी एकनाथ खडसे यांची आमदारकी शाबूत राहत असून त्यांनी शरद पवारांना अंधारात ठेवलाय अजित पवार यांनी पंचेचाळीस पन्नास आमदार घेऊन बाजूला झाले एकनाथ खडसे यांच्यासारखा धोका त्यांनी दिला नाही एकनाथ खडसे यांनी स्वतःच्या कुटुंबासाठी सत्तेचा वापर केला खडसे यांनी मंदा खडसे यांना चेअरमन रोहिणी खडसे यांना चेअरमन रक्षा खडसे यांना खासदार स्वतःच्याच घरात सर्व घेतलेले आहेत एकनाथ खडसे यांनी शरद पवार उद्धव ठाकरे जयंत पाटील यांना एकनाथ खडसे यांनी राजीनामा द्यावा सुनेचा प्रचार करावा एकनाथ खडसे यांचे सीडीआर तपासण्यात यावेत मी शरद पवार व जयंत पाटील यांना करणार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ज्यावेळेला प्रवेश केला मुंबईला त्यावेळेला त्यांनी भाषण केलं होतं की तुम्ही माझी ईडी लावाल तर मी तुमची शिडी डी लावी यांना ईडी शिडी डी सी डी आर याचे फोन त्याचे फोन यांना प्रॅक्टिस आहे मी आता पक्षाला विनंती करणार आहे पवार साहेबांना सांगणार आहे विनंती करणार आहे जयंत पाटील साहेबांना या। की यांचे शिडीआर डी आर तपासा हे आता कोणाकोणाला फोन करतात हे आता ॲडमिट होतील दवाखान्यात आजारपणाचं नाव देऊन हे प्रचार करणार नाहीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांचा यांचे सीडीआर तपासले पाहिजे यांनी आयुष्यभर दुसऱ्याचे सीडीआर तपासले आता यांचे तपासायची वेळ आली आहे अरे रायगडला गेले नाही ते तुतारीवाला माणूसच उद्घाटन होतं महिला प्रदेशाध्यक्ष रायगडला गेल्या नाहीत हे स्वतः रायगडला गेले नाही यांची ती तिथूनच निष्ठा संपली त्या पक्षावरची त्यांनी उमेदवारी घ्यावी लोकसभा विधानसभा होईल तेव्हा होईल अरे किमान एका पक्षात राहा ना कुटुंबाने उमेदवारी घ्या हिंमत लढाईच रायगडला मी तर ऐकलं त्यांनी राजीनामा दिलाय महिला प्रदेशाध्यक्षाचा चर्चा ऐकलं मी एकवीस कधी दिसतय तुम्हाला एकनिष्ठ आहेत का नाही दोघ नाथा नाथाभाऊंनी पळ काढलाय रक्षाताईंनी पळ काढलाय रोहिणीताईंनी जायला पाहिजे होत ना मग बाकीचे लोक हो तो, तो देशाचे नेते चौऱ्याऐंशी वयाचे असताना त्यांना डोलीतून न्यावं लागलं हे डोलीत जात आहे हे खोलीत जात आहे त्यांनी का सांगावं <laughs> त्यांनी सांगायला पाहिजे होत सुरुवातीपासून की पार्टी जो उमेदवार देईल त्याला मी निवडून आणणार ते हेच सांगत गेले परवापर्यंत मीच लढणार मीच लढणार आणि आता मीच पळणार तेच सांगतोय आम्ही अनेक लोकांनी लोकप्रिय लोक ना ते स्वतः सुरेशदादांनी जेलमधून निवडणूक लढवली देवकर लढवली यांचं यांनी करावं गाडीत फिरावं आणि स्वतः लढवावी मुलीला लढवावी एका बाजूला सुप्रिया ताई लढतायत पक्षासाठी सुनेत्रा ताई वैनी साहेब आमच्या लढतायत पक्षासाठी पक्षात वेगळा विचार असतो यांनी लढावं शरद पवार साहेबांसाठी यांच्यासाठी जागा सोडली यांनी रावेरची जागा मागितली यांनी आग्रह केला की मी उभा राहणार आहे ती जागा घ्या हे कसलं षडयंत्र होतं चौऱ्याऐंशी वर्ष असताना साहेब वन फिरत असताना यांनी साहेबांना धोका दिलेला आहे हे मुक्त आहे त्या लक्षात घेतलं पाहिजे आता सुनेची निवडणूक सोपी करण्यासाठी त्यांनी पाऊल उचलला प्रश्नच नाही प्रश्नच नाही पाऊल उचललं म्हणजे धोका दिला आहे पवार साहेबांना कशा पद्धती सुनेच्या उमेदवारीसाठी कळेल सगळं काल चंदू भाऊ पाटलांनी सांगितलंय ते जसा प्रचार करतील तसा मी प्रचार करेल अजून तर उमेदवारी अर्ज वगैरे या सगळ्या गोष्टी आहेतच सोपापट एकनाथ खडसेंमध्ये हिम्मत असेल तर त्यांनी अजितदादांनी दिलेल्या मतांचा विधानपरिषदचा राजीनामा द्यावा मग अजितदादांचा सन्मानाची भाषा करावी एकनाथ खडसेंनी स्वतःच्या सुनेच्या उमेदवारीसाठी देशाचे नेते शरदचंद्रजी साहेबांना धोका दिला त्यांना अंधारात ठेवलं त्यांना फसवलं असा माझा आरोप आहे त्यांच्यावर त्यांच्यात अजूनही हिंमत असेल तर त्यांनी स्वतः लोकसभा लढवावी त्यांची आमदार की शाबूत राहते मुलीला उभं करावं पण पवार साहेबांना अंधारात ठेवून त्यांनी हा धोका दिलेला आहे अजितदादांनी असं केलं नाही पंचेचाळीस पन्नास आमदार घेऊन अजितदादा बाजूला झालेले आहेत अजितदादांनी धोका दिलेला नाही आणि काय सन्मानाची भाषा दादांवर बोलतील अनिल दादांना सांगतात ते चार महिन्याचा आमदार आहे अनिल दादांच्या मताने ते एम एल सी झालेले आहेत त्यांना अजूनही विचार आमचं सांगणं आहे अजितदादांवर बोलताना विचार करा बोलायचं असेल तर विधान परिषदचा राजीनामा द्यावा नाही तर हिंमत असेल तर लोकसभा लढवा हो ना मग बायकोचा उल्लेख करतात ते त्यांचा बोलता तरी येतं का त्यांना तुम्ही काय केलं पंधरा वर्ष कोणासाठी लढले स्वतःच्या कुटुंबासाठी यांनी पद मागितले सत्तेचा वापर यांनी स्वतःच्या कुटुंबासाठी केलेला आहे मंदा काकू कोण आहेत मंदा काकूंना चेअरमन केलं रोहिणीताईंना चेअरमन केलं रक्षाताईंना था खासदारकी के उमेदवारी घेतली पण आज असं आमचा आरोप असा आहे आमचं म्हणणं असं आहे आरोप म्हणण्यापेक्षा की यांनी पवार साहेबांना जयंत पाटील साहेबांना उद्धव ठाकरेंना फसवलं आणि ही रक्षाताईंची उमेदवारी घेतलेली आहे त्यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा हा हो राजीनामा द्यावा नसून याचा प्रचार करावा दोघं हातात प्रसाद घेऊ नये एकाच कुटुंबामध्ये राष्ट्रवादी पण आमदार पण आणि सुनेची उमेदवारी पण भाजपची हे त्यांना शोभून दिसत नाही